13व्या शतकातल्या कोरियाच्या सागमुक युसा नावाच्या प्राचीन ग्रंथात एक कथा सांगितलेली आहे. साधारण 2000 वर्षांपूर्वीची गोष्ट. कोरियात युंगवान गाया नावाचे एक छोटं राज्य होतं, ज्यावर एक नाही तर 8 एकत्र राजे राज्य करत होते. बरं, काही कथांमध्ये 9 राजे सांगितले जातात, पण आपण विषयावर येऊयात. त्यांचं वय वाढत चाललं होतं आणि त्यांना एकच टेन्शन होतं, ते गेल्यावर त्यांच्या राज्याचा सांभाळ कोण करेल? मग त्यांनी देवाकडे प्रार्थना केली आणि म्हणाले, आम्हाला आमच्या नंतर राज्य सांभाळण्यासाठी एक उत्तराधिकारी किंवा वारस दे. तेवढ्यात एक आकाशवाणी झाली, तुम्ही एका पर्वतावर जा, जिथे तुम्हाला तुमचा उत्तराधिकारी मिळेल. हे ऐकून ते लगेच पर्वतावर जातात आणि तिथून देवाकडे प्रार्थना करतात. तेवढ्यात वीज कडाडली आणि त्यांच्यासमोर एक संदूक प्रकट झाली. त्यांनी ती संदूक उघडली आणि त्यांना त्यात 6 खडक मिळाले. ती संदूक घेऊन ते पर्वताखाली आले. त्यांना संदूकमधून थोड्या वेळाने काहीतरी आवाज यायला लागला. त्यांनी संदूक उघडली आणि चमत्कार झाला.